छान आहे का तुझं सुभा? तुला बरोबर टायमिंग माहीत आहे. नाही पण आज चिमणी आहे, चिमणी ती बघ पानात चिमणी, त्या कावळाच नाही तिथं आज. येड लय हुशार आहे, बरोबर हा टायमिंग आहे तिचा. दिसते का कुठे चिमणी? हां, त्या वरच्या ग्रिलवर आहे होय. अरे समजलंच नाही मला. हम्म? म्हणून एवढं वाकू वाकू बघते. हां, तुला दिसलं का टप्या? तुला नाही दिसणार, तो इकडे बसलाय. ती बोल, तिला बरोबर माहीत आहे. रोज ती बरोबर येऊन बसते. चिव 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 करतात है ना चिमण्या. है है खप समोर आहे का? कसं हालतंय, कसं बघते लक्ष देऊन. ह्या बी फांदीवर आहेत आणि समोर बी आहे. एवढं कसं हुशार आहे रे सुभो? ए सुबड्या, याला दिसं नाही का दिसलंय का माहीत, इकडे तिकडेच बघतंय. अरे लक्ष देऊन बघ ना टपू. ती बघती मान दुकल. सुभा, ए सुबड्या, मान दुकल. हां बरोबर आहे, तिथं आहे ना, तिच्याकडं लक्ष आहे. ते काय वरती आहे का? ते बघतच बसणार. घ्या उड्या मारला त्या चिमण्या आहे ना, बघा आहे का? इकडून जातात भुरकन, तिकडून येतात भुरकन. तिला आवडतं ते, तिचं आपलं रोजचं आहे है ना. कशा उड्या मारल्या ते वाटतंय तिला, नवल वाटतं.
हो शेठ, शेठ आमचे त्यांची त्यांची सकाळची घाई काय असते की आता सोड बाहेर मला, पण ह्याच्या सैनला बाहेर सोडण्याच्या नादात माझी कामं राहतात तशीच. असं बसतंय आयटीत येऊन. आहे का महाराज.